कोल्हापुरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक हैराण झालेले असताना आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमासाठी घाईघाईत केलेलं डांबरीकरण पुन्हा प्रशासनाच्या दर्जाहीन कारभारावरती बोट ठेवतंय. मार्केटयार्ड परिसरातील रस्ता जो शिंदे यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एक दिवस आधीच नव्यानं डांबरीकरण करण्यात आलेला होता, तो काही तासातच उखडल्याचं समोर आलंय. महापालिकेच्या ह्या भोंगळ कारभारावरती शिवसेना ठाकरे गटानं तीव्र संताप व्यक्त केलाय. एका दिवसामध्ये उखडलेला रस्ता बघून नागरिक आणि कार्यकर्ते हे संतप्त झालेत आणि ह्या कामाच्या दर्जाची चौकशी करून जबाबदारांवरती कारवाई करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे.
कोल्हापूरचे रस्ते आणि KOLHAPUR बदनाम व्हायची कारणं ही अनेक आहेत, परंतु आता हा विषय महाराष्ट्रापुरता न राहता देशभरात हा विषय रस्त्याचा पोहोचलेला आहे की कोल्हापूरचे रस्ते खराब आहेत, KOLHAPUR बदनाम झालेला आहे. कोल्हापूरकर अनेक आंदोलन करतायत, अनेक पक्ष रस्त्यावर उतरतायत. आम्ही तर अनेक वेळा आमच्या पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन केले, अनेक वेळा निवेदन दिली, परंतु प्रशासक, मुरदाड प्रशासन हे गप्प बसलेलं आहे. कारण ठेकेदार, लोकप्रतिनिधी आणि काही प्रशासनातील मंडळी यांचं लागेबंद, भ्रष्ट लागेबंद असल्या कारणाने रस्ते आम्हाला चांगले मिळत नाही. 100 कोटी रस्ते करणार, 400 कोटी रस्ते करणार. आत्ता जर बघायला कोल्हापुरात बघितलं तर कुठलाही रस्ता एक सुद्धा चांगला नाही. दुर्दैवाने एक सांगायला लागेल, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब ज्या ठिकाणी कार्यक्रम येणार होते, आदल्या दिवशी रस्ता केला आणि जवळजवळ मुंबईत पोहोचीस तोपर्यंत त्या रस्त्याची वाट लागलेली आहे. अशा पद्धतीने काम करणार असाल तर जनतेचा पैसा वाया जातोय, आमच्या खिशातला आमच्या टॅक्सचा पैसा वाया जातोय. प्रशासक मॅडम, नुसते इशारे देऊ नका, तुम्ही कारवाई करा, या ठेकेदारावर कारवाई करा, ब्लॅकलिस्ट करा, गुन्हे दाखल करा. 100 कोटी रस्त्याच्या मोठमोठ्या घोषणा केल्या, 400 कोटी परत पालकमंत्र्यांनी घोषणा केली. आज ह्या निवडणुका तोंडावर असल्या नुसत्या घोषणा होतात आणि कोल्हापूरकर जे हाल जे चालत ते थांबत नाहीत. त्याला पूर्णपणे भ्रष्टाचार जी कीड लागलेली आहे त्या किडीमुळे कोल्हापूरकरांचं मोठं नुकसान होत आहे.